भरधाव वेगाने निघालेल्या नाशिक चोपडा बसला खड्ड्यांमुळे चालकाचा ताबा सुटल्याने चालक गाडीतून बाहेर फेकला जाऊन गाडी तापी सुतगिरणीच्या गेटवर जाऊन आदळली. सुदैवाने झालेल्या अपघातात प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नसल्याचे समजते. मात्र याबाबत वरिष्ठ पातळीवरून लागली दखल घेऊन चालकास तडकाफडकी निलंबित करण्यात आल्याच्या माहितीस आगार व्यवस्थापकांनी दुजोरा दिलाय. याबाबत प्राप्त माहिती अशी की सकाळी अकरा वाजेच्या सुमारास एकसष्ट प्रवासी घेऊन चोपडा आगारातून एम एच चौदा बी टी एकवीस बेचाळीस नंबरची बस गाडी घेऊन चालक विनोद कोळी हा चोपड्याहून सुसाट वेगाने निघाला असता वेली गावाच्या बाहेर धरणगाव रस्त्यावरील तापी सहकारी सुतगिरणीजवळ भला मोठा खड्डा आल्याने गाडीतून चालक बाहेर फेकला गेला की चालकाने उडी घेतली. अशा संभ्रमावस्थेतील प्रकार घडून विना चालकाची गाडी सुतगिरणीच्या गेटमधून एंट्री करत भिंतीजवळ आदळली. या प्रकाराने प्रवासी मात्र काही कमालीचे भांबावून गेल्याने गोंधळ उडाला. दरम्यान चालक गाडीच्या मागे धावत असल्याचे चित्र सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्याने घटनेचा संभ्रम निर्माण झालाय. याबाबत आगार व्यवस्थापक महेंद्र पाटील यांच्याशी संपर्क साधला असता विनोद कोळी वय पस्तीस यास वरिष्ठ कार्यालयातून निलंबित करण्यात आल्याची माहिती मिळाली. एकंदरीत मोठा अपघात होता होता वाचला. गावभर अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे.